हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण मराठी बालभारती इयत्ता दुसरी याचं पेज नंबर फोर पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. chitravachan. चित्र बघ, चित्रात काय काय दिसते ते सांग. म्हणजे चित्रात काय काय दिसतंय ते आपल्याला सांगायचंय. पहिल्या चित्रात काय दिसतंय पाहूयात. आपल्याला इथं हे चार मुलं दिसत आहेत. याच्यात दोन मुली आहेत आणि दोन मुलं आहेत. आणि हे कोणता खेळ खेळतायत बरं? आंधळी कोशिंबीर. तर त्याच्यासाठी काय वस्तू लागते बरं? फक्त एक रु-, एक रुमाल. हे बघा, ह्या मुलाच्या डोळ्याला रुमाल बांधला आहे आणि हा मुलगा यांना पकडण्याचा प्रयत्न करतोय आणि, आणि हे मुलं पुढं पुढं पळतायत. तर आता आपण दोन नंबरचं चित्र पाहूयात. इथं आपल्याला एक मुलगा आणि एक मुलगी दिसते आणि ते खाली सात दगड ठेवलेले आहेत आणि ह्या मुलीने दोन दगड वरती फेकले आणि ते त्यांना झेलण्याचा प्रयत्न करतीये आणि हा मुलगा निरीक्षण करतोय, त्याच्याकडे पाहतोय ती कशी खेळते. आणि ह्या खेळाचं नाव आहे सागर गोटे आणि हा खेळ आपण जागेवर बसून खेळू शकतो. चला आता आपण तीन नंबरचं चित्र पाहूयात. तीन नंबरच्या चित्रामध्ये कोणता खेळ खेळताना दिसतायत बरं आपल्याला मुलं? हम्म, विटी दांडू. हे बघा, आता हा खेळ खेळण्यासाठी दोन वस्तू लागतात, विटी आणि दांडू. हे आहे दांडू आणि हा आहे विटी. हे बघा, इथं हा मुलगा ह्या दांडूने विटीला उडवायचा प्रयत्न करतोय आणि हा मुलगा ते पाहतोय. तर चला आता आपण पुढच्या चित्रामध्ये पाहूयात. अं, हे मुले कोणता खेळ खेळतायत बरं? कबड्डी. हे बघा, इथं ह्या ब्ल्यू कलरच्या ड्रेसच्या मुली one two three four five six आणि ही एकटी ऑरेंज कलरची. हा, आणि हा खेळ दोन ग्रुपने खेळला जातो. मग हिच्या ह्या ऑरेंज कलरच्या ड्रेसवालीच्या पण एक इथं ग्रुप असेल ना, ते पण सहा जणी असतील ना. आणि हे बघा, ही हिला पायाने टच करायचा प्रयत्न करतेय आणि ह्या मुलीला पकडण्याचा प्रयत्न करतायत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय.